नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण खूप दिवसानंतर बोलतोय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आत्ताच आणि सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थानी जे नेते आहेत नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या अनुषंगाने ते जे निर्णय घेणार आहेत त्यांच्या कोणत्याही निर्णयाला एकनाथ शिंदे यांचा अडचण नाही अडचण नाही किंवा त्याचं कुठलंही भांडवल करण्याची गरज नाही. मागच्या दोन दिवसामध्ये विरोधी पक्षांनी एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे कुठे गायब आहेत, एकनाथ शिंदे का बोलत नाहीत, त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या. आणि ज्या वेळेमध्ये सरकार स्थापन करण्याच्या अगोदर जे काही पूर्वतयारी करावी लागते, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे आणि ajit pawar यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. याच्याशिवाय काही घटक पक्ष आहेत, छोटे पक्ष आहेत. या सगळ्यांचा विचार करून पुढच्या पाच वर्षाची बांधणी करणारं सरकार स्थापन करायचं म्हटल्यानंतर दोन चार दिवस वेळ लागेल किंवा सगळ्याबरोबर बोलावं लागेल, ही साधी सोपी साध्या माणसाला समजणारी गोष्ट आहे. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्याच्यामुळे विरोधी पक्षाची संपूर्णपणे राजकीय भांबेरी उडाली. काय बोलावं, कोणती प्रतिक्रिया द्यावी अशी देखील परिस्थिती uddhav thakare, sanjay raut, Balasaheb Thorat असतील किंवा nana patole असतील, खुद्द sharad pawar असतील किंवा जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे असतील, अत्यंत अनपेक्षितपणे मग लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊन सरकार बनला मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं असेल किंवा आरक्षणाच्या विषयावरून झालेलं मतदान असेल, शेतकरी सन्मान योजनाचा फायदा घेऊन झालेलं मतदान असेल, एस टी बसमध्ये दिली गेलेली सवलतीचं मतदान असेल, लाडका भाऊ म्हणून कौशल्य विकासमध्ये जो सहा महिन्याची नियुक्ती दिली गेली त्याचा फायदा असेल. मागच्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे सरकारनं जे जे निर्णय घेतले ते ते निर्णय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला समोर ठेवून घेतलेले आहेत, हेच कुणीही विसरता कामा नये. निवडणूक आली म्हणून निर्णय घेतला असं नाही, तर हे सरकार दोन हजार चोवीसला निवडणुकीला सामोरं जाणार आहे असं समजूनच या एकनाथ शिंदेनी, devendra fadanvis आणि अजित पवारांनी निर्णय घेतलेले आहेत.
उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं, uddhav thakare पाय उतार झाले, त्यावेळेस जे सहानुभूती उद्धव ठाकरेंना मिळालेली होती, अक्षरशः माझ्यासारखा पत्रकार देखील त्या uddhav thakare वर्षा बंगल्यावरून घरी जात असताना, मातोश्रीवर जात असताना जी काही वातावरण होतं त्याच्यामुळं आम्हीही गहिवरून गेलो होतो, कारण तो प्रसंग तसा होता. एखाद्या नेत्यानं तात्काळ मुख्यमंत्रीपद सोडावं आणि घरी निघून जावं ही साधी गोष्ट नाही, परंतु ती uddhav thakare यांनी करून दाखवली होती. म्हणून लगेच maha Vikas आघाडीचं सरकार येईल असं पण नाही. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली. या दोन मोठ्या फूट पडल्यानंतरच्या परिस्थितीचा देखील लोकांच्या मनावर तेवढाच परिणाम झाला. eknath shinde यांचं सरकार पडेपर्यंत लोक मान्य करत होते, परंतु जेव्हा अजित अजित पवारांनी sharad पवारांचा पक्ष फोडला तेव्हा मात्र सगळ्या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि रा अजित पवारच्या विरोधीवर लाट उसळली होती. ती लाट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होती, कारण लोकांना संताप होता की अशा प्रकारचं फो फोडाफोडीचं राजकारण करणारे भाजप आम्हाला नको, अशा प्रकारची फोडाफोडीचं राजकारण करण्याचं नेतृत्व करणारे devendra fadanvis आम्हाला नको. अशा प्रकारचा एक मोठा मतप्रवाह या महाराष्ट्रामध्ये होता. मराठा आरक्षणाचा विषय त्याच वेळेस आला आणि या सगळ्या घडामोडीमध्ये सोयाबीनचा दर, शेतमालाला भाव नाही, शेतमाल किती भावाने विकला तरी शेतकरी तोट्यात जातो आहे, अशा प्रकारची जी मोठी भूमिका निर्माण झाली त्याच्यामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. महायुतीला या निवडणुकीमध्ये जेवढं यश पाहिजे होतं तेवढं मिळू शकलं नाही, महायुतीची पिछेहाट झाली. परंतु या पिछेहाटीमध्येच विधानसभा निवडणुकीची बीजे रोवली गेली होती, हे आज कोणत्याही जाणकारांना विसरता कामा नये. मित्रो, हा महायुतीचा कारभार हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच चाललेला होता. त्याच्यामुळं आज आपण जर म्हणलो की निवडणुका तोंडावर ठेवून लाडकी बहीण आणली तर हे चुकीचं आहे, कारण या महायुतीचा प्रत्येक निर्णय हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका जिंकायच्या आहेत याच्यासाठीच होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये चारसो पार करायच्या म्हणूनच होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला मोदींना मोठं पाठबळ मिळावं म्हणूनच शिंदे सरकार पाडलं होतं, शिंदे ते उद्धव ठाकरेचं सरकार पाडून eknath shinde मुख्यमंत्री झाले होते आणि sharad पवारांची ताकद कमी करायची म्हणून अजित पवारांना फोडलं गेलं होतं. हा उघड राजकारण केलेला भाग आहे. त्याच्यामुळं आज आपण जर असं म्हणलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आली आणि विजय मिळाला तर ते अर्धसत्य आहे. मध्य प्रदेशमध्ये देखील लाडकी बहीण योजना आणली आणि तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी चौथ्यांदा मध्य प्रदेशमध्ये यश मिळवलं आणि भारतीय जनता पार्टीची पुन्हा चौथ्यांदा सत्ता त्या ठिकाणी स्थापन झाली.
जे पक्ष राजकारण करतात, जे पक्ष निवडणुका लढवतात, जे पक्ष सरकार चालवतात ते पक्ष निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घेणार हे आजच्या विरोधी पक्षाला, विशेषतः महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला सांगायची गरज निर्माण झालेली आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा त्यांनी जे निर्णय घेतले त्याचा फायदा त्यांना या विधानसभेमध्ये किती मिळाला याचा त्यांनी विचार करावा. किंवा उद्धव ठाकरेंनी जे चांगले निर्णय घेतले, जे कोरोनामध्ये चांगलं काम केलं, जे चौदा महिने कर्मचाऱ्यांना घरी बसून पगार दिला, त्या सगळ्यांचं सगळ्यांचं मांडणी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करून त्या झालेल्या कामाचं मतदान महाविकास आघाडीला घेता आलं असतं, परंतु ते घेतलेलं नाही. विरोधासाठी विरोध म्हणून चाललेलं हे सगळं राजकारण आहे. eknath shinde हे अत्यंत समर्थ नेतृत्व म्हणून या महाराष्ट्रामध्ये पुढं आलं. मागच्या अडीच वर्षामध्ये त्यांनी जे दाखवून दिलं की आपल्या पाठीमागं कशा प्रकारचं जनमत आहे, आपल्याबाबतची कशी प्रकारची भूमिका आहे, हे जर आपल्याला पाहायचं असेल तर सोशल मीडियावरती eknath shinde क्रमांक एकला आहेत. जसं आपण वर्तमानपत्रामध्ये किंवा दररोज बोलत असताना आपसामध्ये परस्परामध्ये एकनाथ शिंदेला प्रत्येकजण चांगले मार्क देतात. कशामुळं? ते शांत आहेत, ते अधिकची कुठली राजकीय बडबड करत नाहीत, ते घेतलेले निर्णय सांगतात पत्रकार परिषदेमध्ये, अवांतर कुणावर टीका करत नाहीत, त्याच्यामुळे eknath shinde चांगले आहेत. मित्रो, हा निवडणुकीचा भाग असला तरी eknath shinde गेले मागच्या दोन तीन दिवसामध्ये नाराज नव्हते. कारण केंद्रातलं मोदी सरकार असेल किंवा भाजप सरकार असेल किंवा राज्यातलं महायुतीचं सरकार असेल, यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तिघं एकत्र राहिलो तरच आपली धडगत आहे, अन्यथा आपल्या देखील चिंध्या व्हायला जास्त वेळ काळ लागणार नाही. ही राजकीय सोय आहे. महायुती म्हणजे काय खूप मोठं स्वर्गीय स्वर्गातून आलेली युती नाही. प्रत्येकाला माहिती आहे, मला मुख्यमंत्रीपद नाही मिळालं तर मला मलाईदार चांगले खाते मिळणार आहेत, माझ्या आमदारांची संख्या किती आहे त्याच्यावरती मला मंत्रिपद मिळणार आहेत, महामंडळ मिळणार आहेत, पाच वर्ष सत्तेची सगळं मलिदा खायला मिळणार आहे. हे काय झाकून ठेवलेलं नाही कुणी. आपापल्या कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी पक्षा पार्टीला कराव्या लागतात. ज्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना कराव्या लागतात त्या गोष्टी विरोधी पक्षाला देखील कराव्या लागतात. आजच्या राजकारणामध्ये कोणी सत्ताधारी नाही, कोणी विरोधक नाही, सगळेजण मिळून खातात आणि मिळून सगळ्या पुढच्या निवडणुकीला सामोरे जातात. ज्या निव आजच्या निवडणुकीमध्ये काही घालायचं आणि उद्याच्या कामगारा का, का, कार्यकाळामध्ये राज्यकारभार करीत करत ते वसूल करायचं, अशा प्रकारचं हे सगळं राजकारण वसुलीचं चाललेलं आहे.
आजच्या घडीला आपण एवढंच म्हणण्यासाठी बोलतो आहोत की eknath shinde नाराज नव्हते, नसतील. ajit pawar देखील नाराज राहू शकत नाहीत, कारण अजित पवारांना देखील तेवढीच मोठी किंमत मोजून ते राष्ट्रवादी फोडून या पक्ष महायुतीमध्ये आलेले आहेत. त्यांची बोलण्याची स्टाईल असेल किंवा त्यांचं सगळं काम करण्याची पद्धत असेल, त्यांच्यावर असलेला जनतेचा महाराष्ट्रातला विश्वास असेल, बहुजनांचा नेता म्हणून त्यांनी कमवलेली सगळी आजपर्यंतची कामगिरी असेल, या सगळ्यांचा फायदा महायुतीला या निवडणुकीमध्ये झालेला आहे. पुढे देखील महायुतीला होत राहणार आहे. ajit pawar, eknath shinde केव्हाही नाराज होऊ शकत नाहीत, कारण भाजपला माहीत आहे की या लोकांना काय दिल्यानंतर काय होणार आहे आणि दिल्याशिवाय पर्याय नाही हे देखील माहिती आहे. त्याच्यामुळं कुणी नाराज असण्याचं कारण नाही. काही विचारवंत असतील, काही प्रसारमाध्यमातली पत्रकार मंडळी असतील, विरोधी पक्षातली काही मंडळी असतील, यांना आपल्या टी आर पीसाठी किंवा आपल्या बातमीसाठी कुणी नाराज आहे चालवणं क्रमप्राप्त आहे. परंतु आमच्यासारख्या काही पत्रकारांना असं वाटतं की eknath shinde नाराज नाहीत, नव्हते, नसतीलही. ajit pawar नाराज नव्हते, नाहीत आणि नसतीलही. धन्यवाद.